Lok Sabha निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, मात्र विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव झाला. यात काँग्रेसला सर्वाधिक फटका बसला. यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. अशातच ते दिल्लीत दाखल झाले आणि राहुल गांधी यांची भेट घेतली. तसंच नव्या दमाच्या चेहऱ्याला अध्यक्षपद द्या अशी विनंती केली आणि पुन्हा महाराष्ट्रात परतले. दरम्यान पटोले यांच्या एककल्ली कारभारामुळे पक्षाचं मोठं नुकसान झाल्याच्या तक्रारी देखील काँग्रेस हायकमांडकडे करण्यात आल्या होत्या. गेले काही दिवस विजय वडेट्टीवार, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, नितीन राऊत, विश्वजित कदम, अमित देशमुख, सतेज पाटील अशी अनेक बड्या नेत्यांची नावं प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी धक्का देत अध्यक्षपदी नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे. हे नाव म्हणजे हर्षवर्धन सपकाळ. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे निष्ठावान नेते म्हणून राहुल गांधी यांच्या निकटच्या वर्तुळातील समजले जातात. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये ते बुलढाण्याचे आमदार होते. त्यांनी काँग्रेसचं देशपातळीवर देखील काम केलंय. अशातच आता हर्षवर्धन सपकाळ यांचं ट्विट सध्या चर्चेत आहे. आज राजीव असता तर मी त्याच्या पाठीशी असतो. आज त्यांची आठवण माझ्यासोबत आहे, असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. तेव्हा आता हर्षवर्धन सपकाळ महाराष्ट्रात काँग्रेसला पुन्हा अच्छे दिन आणतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Maharashtra news twenty four.